सेशनला सुरुवात करूया. आपण जन्मल्यानंतर आपल्या सोबतीनं म्हणजे आपली वेळ महत्वाची आहे. ज्या क्षणी आपण जन्म घेतला ती पर्टिक्युलर वेळ, तारीख, वार, जन्मवेळ म्हणजे अगदी मिनिटं, सेकंद इतकं सगळं महत्वाचं आहे. सगळं नोट डाऊन केलं जातं. का? तर पुढे जाऊन एक तर आपल्याला बर्थ सर्टिफिकेट मिळणार असतं ते आहे, पण आपल्याला पत्रिकाही काढायची असते. आपले आई-वडील किंवा आपले जे मोठे लोक आहेत ते पत्रिका काढण्याच्या मागे असतात की आपल्या जन्माच्या वेळेस काही चुकलेलं नाही ना, आणि सगळं व्यवस्थित आहे ना, नाव काय ठेवायचं वगैरे ह्या सगळ्यावरनं. तर आज आपण त्या जन्मपत्रिकेसाठी healing कसं करता येईल त्याच्या 5 स्टेप्स बघणार आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीनं मी ते तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या डोक्यात सतत ग्रह, दशा, पत्रिका, माझं असंच, मला साडेसाती आहे किंवा माझ्या पत्रिकेत योग नाही, या सगळ्या विचारांमुळे होतं असं की जे आयुष्यात ध्येय गाठायचं आहे ते तर बाजूलाच राहतं आणि रोजच्या आयुष्यात ओव्हर थिंकिंग व्हायला लागतं, निगेटिव्ह थिंकिंग व्हायला लागतं आणि सगळे विषय येऊन पत्रिकेत असं आहे म्हणूनच मला अपयश येतंय किंवा पत्रिकेत असं आहे म्हणूनच माझ्या नात्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, पत्रिकेत असं आहे म्हणूनच मला पैशाच्या बाबतीत स्ट्रगल आहे किंवा त्रास आहे, पत्रिकेत असं आहे त्यामुळे माझं शिक्षण नीट होत नाही. या सगळ्या जोड्या लावा मनात आणि प्रॅक्टिकल लाईफमध्येही व्हायला लागतात, कारण की आपण जे मनात विचार करतो तेच मॅनिफेस्ट होतात आणि ते सतत सतत ओव्हर थिंकिंगचा पॅटर्न बनायला लागतो, ती आपली मानसिकता बनायला लागते. शुद्ध मराठीत म्हणायचं तर ती मनाची प्रवृत्ती तयार होते आणि ती प्रवृत्ती इतकी वृत्तीत येते, इतकी आचरणात येते, वागण्या बोलण्यात येते की सगळ्या गोष्टी बाजूला सोडून एकच एक, एकच एक डोक्यात सतत राहतं आणि येतं ते फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन, सुचत नाही, कुठल्याच गोष्टीत मन लागत नाही, प्रत्येक गोष्टीत अपयश यायला लागतं आणि माणूस अजून अजून खचतो, मानसिकरित्या अतिशय डाऊन होतो किंवा मानसिकरित्या निगेटिव्हिटीला कवटाळून बसतो. जर का तुम्हाला हे रिलेट होत असेल आणि जे कोणी मला लाईव्ह बघतायत आणि आता रेकॉर्डिंगही बघत असतील त्यांनी I agree किंवा ए टाईप करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्या सोबत आहात आणि या प्रकारच्या सगळ्या इमोशनल पॅटर्नमधनं तुम्हीही गेलेला आहात. तर मला एक कमेंट्समध्ये लिहा अग्री, म्हणजे मला कळेल. सोपं आहे ए एस वगैरे टाईप करायला, म्हणून हे लेटर्स सांगते. तर तुम्ही मला ए म्हणून लिहा म्हणजे मला कळेल की तुम्हाला या सगळ्याच गोष्टी रिलेट होतात. तर आजचं सेशन सुरू करण्याआधी 5 आपल्या स्टेप्स सुरू करण्याआधी इथे कुठेही एक डिस्क्लेमर सांगते. येस, ओके, ए लिहिलेलं आहे. इथे कुठेही पत्रिका खरी का खोटी, ग्रह तारे खरे का खोटे, त्याच्यानंतर हे सगळ्यावर विश्वास ठेवायचा का नाही का, न्यूमरोलॉजी वगैरे, या कुठेही कुठल्याही गोष्टीत मला पडायचं नाहीये. रादर तुम्हीही पडू नये, हा अगदी साधा हेतू आहे. हे सगळं खरं खोटं जे आहे तेही सायन्स आहे, तेही अभ्यास आहे, अभ्यासपूर्वकच ते लोकही सांगतात, तर त्याच्यात आपल्याला पडायचं नाहीये. आपण त्याच्यामुळे झालेला मानसिकता, आपल्यावर झालेला परिणाम आणि हे सगळ्या गोष्टींचा मनावर परिणाम झाला की भावनेत येतो, इमोशन्समध्ये येतो आणि इमोशन्सचा, emotion is what, energy in motions, म्हणजे भावनेचा जो फ्लो आहे, भावना जो कल आहे तो सगळा नकारात्मकतेकडे जातो आणि होतं असं की एक एक दिवस करून फ्रस्ट्रेशन लेवल वाढत जाते, जेव्हा की व्हायब्रेशन लेवल वाढायला पाहिजे. तर त्यासाठी हे आजचं सेशन आहे, त्यामुळे मी आत्ताच फक्त डिस्क्लेमर सांगते, याच्यामध्ये कुठेही विश्वास ठेवावा का वगैरे ह्या गोष्टी नाही. या सगळ्या गोष्टी एक गायडन्स म्हणून घ्याव्यात, एक आपल्याला पुढे जाण्यासाठी एक मार्ग किंवा एक गायडन्स म्हणून घ्याव्यात, एवढा प्रामाणिक मत आहे. बाकी सगळं तुमच्यावर आहे, कसं घेताय, काय घेताय. माझ्याकडे ओव्हर थिंकिंगसाठी आणि हे पत्रिकेत असं आहे आणि मग माझ्या आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी अमक्या अमक्या अशा आहेत किंवा मला हे गोष्ट चालतच नाही त्यामुळे मी केली नाही आणि त्यामुळे माझ्या हातातल्या अपॉर्च्युनिटीज गेल्या, संधी हुकल्या वगैरे असे खूप लोक येतात आणि त्या सगळ्यांचं ते फ्रस्ट्रेशन लेवल बघितल्यानंतर मला हा विषय घेण्याची खरंच तर गरज वाटली. याआधीही डेली healing चॅलेंजमध्ये आम्ही प्रत्येक ग्रहावर healing केलेलं आहे. एकूण एक जे पत्रिकेत ग्रह असतात त्याच्या अकॉर्डिंगली healing केलेलं आहे, त्याच्याविषयीचा माइंडसेट बघितलेला आहे, mindprograming केलेलं आहे. तर इथे आता आपण पत्रिकेसाठी कसं healing करू शकतो, 5 स्टेप्समध्ये कसं ते ओव्हर थिंकिंग आणि निगेटिव्हिटी, ती नकारात्मकता घालवू शकतो, हे आपण आता बघणार आहोत. तर सुरू करूया. Step 1 is stop making match the following, की प्लीज मॅच the following करू नका, जोड्या लावू नका. का कशा नका लावू ते मी सांगते. आणि जे कोणी मला लाईव्ह बघतायत ना त्यांनी एक एक स्टेप सांगा, इथे लिहित चला, म्हणजे बाकीचे ज्यांचं थोडंफार मिस झालंय ना त्यांनाही तुमचं ते उपयोगाला येईल. तर स्टेप 1 is जोड्या लावणं बंद करा. म्हणजे काहीही घडलं, सपोज आता तुम्ही गाडी चालवताय आणि अचानक तुमची गाडी पंक्चर झाली किंवा ब्रेक फेल झाले, काहीही झालं की माणूस डोक्यात काय तर अच्छा माझ्या पत्रिकेत लिहिलंच होतं की वाहन मला सूट नाही करणार आहे किंवा गाडीमुळे मला ऍक्सिडेंट होणार आहे आणि माझ्या पत्रिकेतला अमका तमका ग्रह या या ह्याच्यात आहे आणि त्यामुळे मला रस्त्याने जाताना अडचणी येणार आहेत वगैरे. इमिजिएटली मन त्या गोष्टीकडे जातं आणि त्या जोड्या लावायला सुरुवात करतं. तर हे आधी थांबवायचं आहे. नॅचरल आहे, तुम्हाला माहिती झालं की पत्रिकेत असा दोष आहे म्हणून तुम्ही त्या जोड्या लावताय, अदरवाईज नाही. त्यामुळे हे जोड्या लावणं पहिले बंद करा. कोणतीही गोष्ट, सपोज नात्यांमध्ये सारखे वाद होत आहेत तर तुम्ही परत पटकन जोड्या लावायला सुरुवात करता. हा माझ्या पत्रिकेतला ग्रह असा आहे ना, त्याच्यामुळेच माझ्या नात्यांमध्ये प्रॉब्लेम येतो आणि त्यामुळेच मला कोणी समजून घेत नाहीये आणि माझं जिथे जाईल तिथे डिस्प्यूट होत आहेत किंवा गैरसमज व्हायला लागलेले आहेत या सगळ्या प्रकारे.
माझं आयुष्यच चाललेलं आहे. तर ह्या ज्या जोड्या लावतो आपण, काही वाईट घेतलं की ती पत्रिका, काही वाईट घेतलं की पत्रिका. Everything is energy, प्रत्येक गोष्टीत एनर्जी आहे, तशी त्या पत्रिकेतही एनर्जी आहे असं आपण म्हटलं तर तुम्ही त्या सगळ्या पत्रिकेला निगेटिव्ह व्हायब्रेशन्स पास ऑन करताय हा सारखा विचार करून करून. सेकंडली, म्हणजे ह्याच पहिल्याच पॉइंटमध्ये मी अजून एक सांगते की कुठली गोष्ट जी आपल्या हातात आहे त्या गोष्टीवर एफर्ट्स किंवा त्या गोष्टीवर प्रयत्न करणं ह्याच्यानेच आपलं आयुष्य जास्तीत जास्त ग्रोथच्या दिशेने जाणार आहे. जे आपल्या हातातच नाही, आपण जन्मल्यानंतर किंवा जन्मण्याच्या आधीही कुठलाही ग्रह तारा कुठल्या कक्षेत यावा किंवा कुठल्या गटात मोडावा, त्याचा आकडा कुठला असावा, माझ्या पत्रिकेत कुठलं चांगलं असावं, हे टोटली आपल्या हातात नाहीये. हे कोणाच्याच हातात नाहीये. मग जे हातात नाहीये त्यासाठी त्याच्या मागे पळण्यापेक्षा जे माझ्या हातात आहे ते म्हणजे काय, रोज माझ्या ध्येयाच्या दिशेने माझ्या गोलच्या अकॉर्डिंगली काम करणे, ऍक्शन्स घेणे. त्यानंतर मला जितकं जमतंय, माझ्याकडे जे काही उपलब्ध सोर्सेस आहेत, अवेलेबल रिसोर्सेस आहेत, त्याच्यात बरोबरीनं काम करणे आणि ह्या ओव्हर थिंकिंग किंवा निगेटिव्हिटी ही डोक्यातनं रिलीज करणे हे आपल्या हातात आहे. Yes, type yes in the comments की येस, कारण की ग्रह तारे कोणाच्याच हातात नाहीये. सेकंड पॉइंट is, बघा सगळ्याच कुठं आतापर्यंत कुणालाच तुम्ही असं बघितलं नसेल कदाचित की ज्यांची पत्रिका परफेक्ट आहे, की या नाही यांच्या ह्याच्यात कुठलाच दोष नाहीये, कुठल्याच ग्रह ताऱ्याचा काहीच प्रॉब्लेम नाहीये, सगळं व्यवस्थित आहे आणि छान पत्रिका आहे, असं कधीच होत नाही. कुठला तरी ग्रह कमी, कुठला तरी ग्रह जास्त, कुठल्या तरी ह्याचा पॉवर कमी, कुठल्या तरी ह्याची पॉवर जास्त, असं असणारच आहे. त्यामुळे त्याकडे लक्ष देण्यापेक्षा माझ्या हातात काय आहे की त्या ग्रहातलं काहीतरी तर चांगलं असेल. फॉर एक्झाम्पल, तुमच्या पत्रिकेत शनिदेव आलेले आहेत, शनी ग्रह आहे आणि मग तुम्हाला सांगितलं की आता काही तुमचं खरं नाहीये आणि आता तेच 7-8 वर्ष जी काही आहेत ती तुम्हाला असं असं हे होणार आहे. पण त्या शनी ग्रहाचा आपण स्वतःच्या मनाला क्रॉस क्वेश्चन का नाही करत, हे का नाही विचारत की अच्छा तो ग्रह ज्या अर्थी माझ्या पत्रिकेत आलेला आहे त्या ग्रहाचे काहीतरी चांगले पॉइंट्स पण असतील ना, चांगलेही काही गुण असतील, चांगल्याही काही एनर्जी असतील, तर त्याही मला मिळणार आहेत, तर त्याकडे फोकस का नाही करत आपण? बल्ब ऑन, मला कमेंट्समध्ये लिहा की येस टोटली अग्री और 100% लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हा व्यवस्थित रेझोनेट झाले. 100% लिहा की हे खरंच बरोबर आहे. कोणताही ग्रह जर का त्याच्यामध्ये वाईट गुण आहेत तर चांगलेही असतील ना, तर मग तो ग्रह माझ्या पत्रिकेत आत्ता आलेला आहे सपोज, तर त्यातलं चांगलं काय आहे हे का नाही बघत आपण? त्याच्यातले जे चांगले गुण आहेत किंवा चांगल्या एनर्जीज, चांगल्या पॉझिटिव्ह एनर्जीज ज्या आहेत त्या घेऊन त्या डोक्यात ठेवून त्याच्या अकॉर्डिंग काम करायला किंवा त्या अकॉर्डिंग आपला दिवस, आपला एक एक तास, एक एक क्षण जगायला काय हरकत आहे. त्यामुळे ह्यापेक्षा हे अतिशय वाईट आहे की अच्छा या पत्रिकेमध्ये माझ्या असं आहे, हा ग्रह वाईट आहे, तर तो काहीतरी चांगले घेऊन येईल ना, कारण की प्लस मायनस सगळीकडे आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह हा बॅलन्स पर्स्पेक्टिव्ह आहे. ओके, तर हा सेकंड पॉइंट आहे की तुम्ही त्यातलं चांगलंही बघा. फर्स्ट is की जोड्या लावणं सोडा. सेकंड पॉइंट is तो ग्रह जर का तुमच्या पत्रिकेत आहे तर त्यातलं चांगलंही घ्या, की चांगलंही काहीतरी असेल. आणि आपल्या हातात काहीही नाहीये, आपण ती पत्रिका किंवा ते ग्रह तारे आपल्या मनानुसार चेंज करू शकत नाही. तर आपल्या हातात हे आहे की आत्ताच्या क्षणात मी माझ्या आयुष्यात काय चांगलं करू शकते, काय चांगलं आहे माझ्याकडे. कितीतरी चांगल्या गोष्टी असतील आता तुमच्या आयुष्यात. ती जर का पत्रिका थोडे दिवस बाजूला ठेवली, तो ग्रह त्याला थोडे दिवस सोडून दिलं, तर कितीतरी गोष्टी चांगल्या असतील, तर त्याकडे फोकस करणे आणि त्या ग्रहाचे जे पॉवर आहे, जी एनर्जी आहे त्याकडे फोकस करणे. अदरवाईज कुठलाच दिवस चांगला नाही, कुठलीच वेळ चांगली नाही आणि कुठलाच क्षण सुटेबल नाही. असं जर का विचार केला तर, असंच निगेटिव्ह विचार करायचा ठरवला तर कुठलाच दिवस चांगला नाही मग. आणि असे दिवस, वार, क्षण आणि वेळ बघत बसलो तर ध्येय, यश पुढे पुढे जाईल आणि आपण जागेवर स्टक होऊन राहू, कारण की आपण फ्लोमध्ये नाही. एनर्जीला फ्लोमध्ये असणं आवडतं, वाहणं आवडतं, त्यामुळे फ्लोमध्ये यायचं असेल तर हे जे विचार आहेत हे बाजूला काढून ठेवायला पाहिजेत. तर या प्रकारे करा. 100% लिहिलेलं आहे. Thank you, thank you so much. या व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असेल तर कुणाला तरी पटकन शेअर करा, कारण की माझ्याही जवळचे खूपसे जण ह्या फ्रस्ट्रेशन लेवलपर्यंत गेलेले होते. त्यासाठी हा खरंच खूप महत्त्वाचा टॉपिक आहे म्हणून आज घेतलेला आहे. तर माझा आवाज येतोय राईट? काही ग्रहांना हील करणं, सॉरी, त्यांचं काहीतरी उपाय करणं वगैरे गरजेचं आहे, सगळं मला मान्य आहे. पण त्या सगळ्याबरोबर जर का ऍक्शन घेतलीच नाही, की उपाय करत राहिलात, करत राहिलात, करत राहिलात आणि ऍक्शनच घेतली नाही, तर आयुष्यात प्रगती मिळेल का? की हा मला सांगितलं इतके व्रत कर किंवा इतका जप कर, इतकं असं कर, इतकं तसं कर, सगळं केलं आणि जागेवरच बसून राहिलं की हा आता काहीतरी होईल माझ्या आयुष्यात. पॉवर वाढलेली आहे, व्हायब्रेशन वाढलेले आहेत, त्या ग्रहाला जी negative energy होती तीही तुम्ही क्लेन्स केली, पण मग ऍक्शनचं काय? ऍक्शनच घेतली नाही तर काय उपयोग? आणि या सगळ्या प्रकारामध्ये असं होतं की मनाला एक मानसिकता तयार होते, एक पॅटर्न तयार होतो की माझ्या आयुष्यात काहीच चांगलं नाहीये आणि मी काही केलं तरी मला यश मिळणारच नाही, किंवा मी कितीही चांगलं केलं तरी माझं जे श्रेय आहे किंवा माझ्यावरचं कामाचा जो काही मला मिळायला पाहिजे श्रेय किंवा त्याचं गुडविल, ते दुसऱ्यालाच जाणार आहे, मला मिळणार नाही. हे तुम्ही अफर्मेशन्स देताय सबकॉन्शियसली, कॉन्शियसली स्वतःला, की हे निगेटिव्ह अफर्मेशन देताय, काही उपयोग नाहीये माझे, जोपर्यंत हा काळ जात नाहीये तोपर्यंत माझ्या आयुष्यात काहीच भलं होणार नाही. आणि हे इतक्या वेळा तुम्ही अननोईंगली म्हणजे कळत नकळत अफर्मेशन देताय आणि त्यामुळे होतं असं आहे की ते अफर्मेशन तथास्तु होत आहेत, कारण की तुम्ही त्याच्याकडे फोकस करताय. कुठल्याही गोष्टीकडे 17 सेकंदाच्या वर फोकस केला, त्याचाच त्याचाच ओव्हर थिंकिंग, त्याच त्याच गोष्टीचा सतत विचार करत राहिला, तर ती गोष्ट आपल्या आयुष्यात अतिशय पटकन मॅनिफेस्ट होते, अतिशय पटकन मूर्तिमंत रूपात येते.
त्यामुळे ग्रह, तारे, पत्रिका ते त्यांचं काम करतायत, त्यांना त्यांचं काम करू दे. ते त्यांच्या हिशोबाने येणार आहेत, त्यांच्या हिशोबाने जाणार आहेत, त्यांना त्यांचं करू दे. आपल्याला आपला एक एक क्षण, एक एक महिना, एक एक तास, एक एक वर्ष महत्वाचं आहे. आपण त्या दृष्टीने पुढे वाटचाल करायला पाहिजे. असा जगातला कुठलाच माणूस नाहीये की ज्याला हे सगळ्या गोष्टी फेस कराव्या लागल्या नसतील. सगळ्यांनाच लागलेल्या आहेत, तरीही ते सक्सेसफुल आहेत, कारण की त्यांनी त्यांच्या मनावर काम केलेलं आहे. मन सगळ्यांचं डिफरंटली कंडिशन असतं, मनाचे मानसिकता सगळ्यांची वेगळी असते, ब्रेन सगळ्यांचं सेम आहे, ते काही टेलर मेड नाही. त्यामुळे ब्रेनवर काम करायचं म्हटलं तर मनाला आधी स्थिरता आणायला पाहिजे, बुद्धीला आणि चित्ताला स्थिरता आणायला पाहिजे. तर आपण ही स्थिरता आणण्यासाठी hooponopono आणि eft अतिशय डीपली आणि प्रोफाऊंडली वर्क करतं. प्लस mindprograming आहेच आहे. माझ्या सेशनमध्ये हे ओव्हरऑल इम्पॅक्टफुल असतं आणि त्यामुळे आमच्या सेशनमध्ये जे कोणी माझे स्टुडंट्स आहेत, हीलर्स आहेत, मेंबर्स आहेत, त्या सगळ्यांना अतिशय मॅजिकली रिझल्ट मिळतो. तुम्ही एक बघा की कधीही आपल्याला काहीही चुकीचं घडलं की आपण लगेच त्या जोड्या लावायला सुरुवात करतो मनातल्या मनात, आणि जर का काही चांगलं घडलं तर म्हणतो की अच्छा हा आज माझं जरा लक चांगलं होतं. तर ते लक रोज आपल्या बरोबर चांगल्याच प्रकारे असतं. फक्त आपण वाईटातनं लर्न करत नाही, वाईटाची जोडी त्या ग्रहाला, त्या पत्रिकेला लावायला सुरुवात करतो. त्यामुळे थर्ड पॉईंट is की ह्या सगळ्यातनं जे चांगलं आहे ते घ्यायला पाहिजे. त्याचं ओव्हर थिंकिंग त्या पत्रिकेला निगेटिव्ह व्हायब्रेशन्स द्यायला नाही पाहिजे. आणि आता आपण फोर्थ आणि फिफ्थ पॉईंटकडे जाणार आहोत. फोर्थ पॉईंट is की आपण आता healing करणार आहोत. येस, प्रत्यक्ष लाईव्ह healing करणार आहोत. hooponopono आधी करूयात आणि मग टॅपिंग करणार आहोत. तर क्विकली आपण ते healing ही करून घेऊयात. तुमच्या मनामध्ये आत्ता या क्षणी पत्रिकेविषयी, जन्मपत्रिकेविषयी, ग्रह तारा कुठलाही दशा असेल, कुठलीही दिशा असेल, त्याविषयी जे काही माइंडसेट आत्ता आहे तर त्या माइंडसेटसाठी, त्या पत्रिकेसाठी आपण healing करू. कारण की मी जसं आत्ता म्हटलं, जर का एव्हरीथिंग is energy, प्रत्येक गोष्टीमध्ये ऊर्जा आहे, तर त्याही ऊर्जेला आपण निगेटिव्ह व्हायब्रेशन्स कळत न कळत दिलेला आहे, सतत दोष दिलेला आहे, कुठली तरी काहीतरी दोष आहे, असा आहे त्याच्यामुळे माझं होत नाही असं म्हटलेलं आहे आणि त्यावर अवलंबून राहिलेलो आहोत. डिपेंडन्सी ठेवलेली आहे की कधीतरी माझे सगळे ग्रह व्यवस्थित होतील तेव्हा मी प्रयत्न करीन आणि तेव्हा माझ्या आयुष्यात बदल घडेल, असं कुठेतरी डिपेंडंट राहिलेलो आहोत, प्रोक्रास्टिनेशन करत राहिलेलो आहे, चालढकल करतोय आणि त्यामुळे प्रेझेंट मुवमेंटमध्ये ऍक्शन्स घ्यायच्या राहत आहेत. तर आता आपण hooponopono करणार आहे. जर का तुम्ही रेडी असाल तर कमेंट्समध्ये मला आर लिहा, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही सगळे रेडी आहात. ओके, तर ते ग्रह तारे सुद्धा आपल्या पाठीशी आशीर्वाद रूपाने उभे राहतील, पण त्याआधी मनाचा निश्चय करायला पाहिजे, हे निगेटिव्हिटी सगळी क्लेन्स करायला पाहिजे आणि म्हणजे चांगल्या गोष्टीला, चांगल्या व्हायब्रेशन्सला, त्या ग्रहामध्ये, त्या पत्रिकेमध्ये असणाऱ्या चांगल्या गोष्टींना आपल्याकडे येण्यासाठी जागा तयार होईल आणि आपण त्यासाठी रिसेप्टिव्ह मोड ऑन ठेवूयात, ना की आपला निगेटिव्ह मोड, ओव्हर थिंकिंगचा मोड ऑन ठेवून त्या पत्रिकेतले जे चांगलं आहे तेही निघून जाईल अशाने. Okay, so hands on your heart. त्याच्या आधी आपण चॅनल करूया.
आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे. ती जी काही पत्रिका, ग्रह, दशा, दिशा ज्या सगळ्यांना तुम्ही दोष दिलेला आहे न कळत कळत, ते आपण आता hooponopono, to make it right. होओपोनोपोनोचा अर्थच हा आहे की जे मनात, विचारात, आचारात चुकलेलं आहे ते दुरुस्त करणे. तर ते आता आपण हील करूया. तर माझ्या मागे म्हणायचं आहे, डिअर पत्रिका, माझी पत्रिका, माझे ग्रह तारे, I am sorry, I am really sorry. मी खूप वर्ष अगदी आत्ता आत्तापर्यंत तुम्हाला अतिशय दोष देत राहिले, अतिशय वाईट विचार करून निगेटिव्ह व्हायब्रेशन्स पास ऑन करत राहिले. I am sorry for that. I am sorry. हे ग्रह तारे ज्या अर्थी माझ्या पत्रिकेत आलेले आहेत त्या अर्थी त्यांचं काहीतरी चांगलंही असेल, माझ्या भल्यासाठी असेल, युनिव्हर्सने तेवढ्यासाठी माझ्या पत्रिकेत ते दिले असतील, हा विचार न करता मी सतत त्यांना घाबरतीये, भीती दाखवतीये स्वतःलाच याची. I am really sorry for that. I am sorry. या भीतीमुळे माझ्या आयुष्यातल्या ऍक्शन्स, चांगल्या गोष्टी करायच्या राहून जात आहेत. I am really sorry. इतर गोष्टींची भीती आहेच आहे, त्यात भरीतभर मी अजून पत्रिका, ग्रह, कुंडली या सगळ्यांची भीती घालून माझ्या मनाला अतिशय झिरो लेवलला आणून ठेवलेलं आहे, नकारात्मकतेकडे नेऊन ठेवलेलं आहे. I am really sorry for that. I am sorry. कधीतरी माझ्या आयुष्यात चांगला काळ येईल, कधीतरी ही पत्रिका नीट होईल आणि मगच तेव्हाच माझ्या आयुष्यात आनंद येईल, हा अतिशय कोता, संकुचित वृत्तीचा विचार, लिमिटिंग बिलीफ मी माझ्या मनात ठेवलेला आहे. I am really sorry for that. Please forgive me. प्रत्येक क्षणातला, प्रत्येक दिवसातला आनंद उपभोगण्याऐवजी प्रत्येक क्षणी, प्रत्येक दिवशी आज माझा दिवस कसा वाईट जाणार आहे, कारण की हा दिवस माझ्या पत्रिकेत योग्य नाही, हा विचारच मी नेहमी करत राहिले. Please forgive me for that. Please forgive me. कितीतरी गोष्टी त्या पत्रिकेतल्या अशा असतील की ज्या मला माहितीच नाहीये, तरीही माझं आयुष्य गुण्या गोविंदाने चाललेलं आहे. या अज्ञानातल्या सुखाचा मी आनंद घेतच नाहीये. Please forgive me for that. Please forgive me. या सगळ्या ग्रहताऱ्यांमधली चांगली शक्ती मिळवण्यासाठी माझं मन, माझी बुद्धी आणि माझं चित्त हे पूर्णतः रेडी पाहिजे, याकडे मी लक्षच देत नाही. Please forgive me for that.
Please forgive me. हा जन्म, जन्माची वेळ, वार, तारीख हे काहीही माझ्या हातात नाही. हे मला सगळं कळतं पण वळत नाही. Please forgive me for that. Please forgive me. हे सगळं मी बदलू शकत नाही आणि जे मी बदलू शकत नाही त्याच्याच मागे माझा सगळा अट्टहास आहे. जे माझ्या हातात आहे त्याकडे मी दुर्लक्ष करते. जे माझ्याकडे चांगलं आहे त्याकडे मी टोटली दुर्लक्ष करते. त्यासाठी please forgive me and thank you. Thank you so much. या सगळ्या गोष्टी युनिव्हर्सनी माझ्या वाटेवरचे मार्ग सोपा करण्यासाठी केलेले आहेत. एक गायडन्स म्हणून, एक आधार म्हणून मला दिलेले आहेत. Thank you so much. Thank you. या पत्रिकेमुळे मला मुहूर्त बघता येतो किंवा मला हेही कळतं की अच्छा, माझ्या पत्रिकेतले ग्रह तारे सध्या मला या प्रकारे आशीर्वाद देत आहेत. So thank you so much for that. Thank you. मी याचा गायडन्स म्हणून उपयोग करू शकते. Thank you so much. याचा मी आधार म्हणून, एक पार्ट म्हणून माझ्या यशाच्या मार्गात उपयोग करू शकते. त्यासाठी thank you. And I love you. I love you dear Patrika. I really really love you. I love you कारण की मी तुला इतकं ब्लेम केलंय, इतका जास्त निगेटिव्ह व्हायब्रेशन्स पास ऑन केलेत, तरीही माझ्या बाबतीत खूप काही गोष्टी चांगल्या होत्या. त्यासाठी I love you and I am sorry. I promise to myself, मी इथून पुढे स्वतःला वचन देते की काहीही निगेटिव्ह झालं की पत्रिकेला दोष देणार नाही, ग्रह ताऱ्यांना दोष देणार नाही. माझ्या हातात जे आहे ते करण्याकडे माझा भर राहील, तेच करण्याकडे माझा कल राहील आणि या सगळ्यातलं जे चांगलं आहे त्याकडेच मी फोकस करेन. हे वचन मी स्वतःला देते आणि माझ्या सगळ्या सुखसमृद्धीची 100% जबाबदारी घेते. I promise to myself. Take a deep breath. Clap your hands. आत्ताचं hooponopono करून तुम्हाला किती रिलॅक्स वाटलं, किती पॉइंटनी, म्हणजे 1 ते 10च्या स्केलवर किती मार्क द्याल की एवढ्या पॉइंटनी, एवढ्या मार्कांनी मला रिलॅक्स वाटलेलं आहे. 100% वाटलं असेल तर तसंही लिहू शकता, कारण की हे ट्रिक आपण आता या पत्रिकेसाठी टॅप करायला सुरुवात करूया. तर माझ्याबरोबर सुरू करूयात. Yes, thank you Jayashree, thank you so much. Yes, tap with me. Even though, जरीही मला माहिती आहे की पत्रिकेतल्या सगळ्या गोष्टी माझ्या हातात नाही. इवन दो मला हेही माहिती आहे की ग्रह ताऱ्यांना मी कुठेही जा या म्हणू शकत नाही.
इवन दो माझा जन्म, माझ्या जन्माची वेळ काहीच माझ्या हातात नाही, हे सगळं मला माहिती आहे, तरीही मी माझ्या मनात एक लिमिटिंग बिलीफ तयार करून घेतलेलं आहे की माझ्या आयुष्यात जे काही वाईट होतंय आणि जे काही वाईट होणार आहे पुढे जाऊन ते सगळं ह्याच्यामुळेच होतंय. आणि या पत्रिकेला दोष देऊन देऊन मी माझ्या आयुष्यातल्या सगळ्या वाईट नकारात्मक गोष्टींकडेच फोकस करते. या सगळ्या माझ्या वृत्तीसहित माझ्या ग्रहताऱ्यांना ते जसे आहेत, ज्या स्थानात आहेत, माझ्या पत्रिकेला ती जशी आहे, ज्या स्थानात आहे, तशा प्रकारे स्वतःला आणि या सगळ्याचा मी पूर्णपणे स्वीकार करते. I really accept it. आणि त्याचा स्वीकार करून स्वतःला आणि हे दोष देण्याला स्वतः दोष जे दिलेले आहेत त्यासाठी स्वतःला माफ करते. Deeply and consciously I forgive myself and I release myself right now, right here. आज आता या क्षणी मी स्वतःला या सगळ्या पत्रिका, ग्रह, तारे या निगेटिव्ह थिंकिंग, ओव्हर थिंकिंग मधनं रिलीज करते. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Release, release and release. Just release. Start tapping, start releasing. हे जे ग्रह तारे आहेत त्यामुळे माझ्या शरीरावर झालेला परिणाम, रिलीज. या सगळ्याचं ओव्हर थिंकिंग केल्यामुळे माझ्या नात्यांवर मीच केलेला परिणाम, रिलीज. या ग्रह ताऱ्यांचा विचार करून, पत्रिकेचा विचार करून आत्ताचा क्षण त्यातला आनंद जो गमावलेला आहे, रिलीज. या सगळ्यामुळेच माझ्या आयुष्यात सगळे वाईट क्षण येत आहेत, रिलीज. या सगळ्याचा संबंध माझ्या यशाशी आहे, माझं यश त्यामुळे अडकलेलं आहे, रिलीज. माझ्या आयुष्यात चांगली नाती येत नाहीत, त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त माझी पत्रिका आहे, ग्रह तारे आहेत, दशा दिशा आहेत, बाकी कोणी नाही, रिलीज. माझ्या आयुष्याची, माझ्या ध्येयाची, माझ्या चांगल्या ग्रोथची जबाबदारी माझी नाहीये, या पत्रिकेची आहे, रिलीज. नशीब, लक या गोष्टींचा विचार करावाच लागतो, त्याशिवाय माझ्या आयुष्यात काहीच चांगलं होणार नाही, रिलीज. माझा माइंडसेट बदलण्यासाठी मला खूप काही जगाच्या वेगळं करायला पाहिजे, माझ्या पत्रिकेत खूप काहीतरी जगाच्या वेगळं झालं पाहिजे तरच होईल, रिलीज. या सगळ्याचा मी माझ्या मनावर करून घेतलेला परिणाम, रिलीज. या सगळ्याचा मनी एनर्जी, पैशाच्या बाबतीतही जो मी परिणाम करून घेतलेला आहे, रिलीज. पत्रिका, त्याला दोष देण्यात, त्याविषयी चिंता काळजी करण्यात मी जो वेळ वाया घालवला आहे, रिलीज. या सगळ्याची माझ्या मनामध्ये, माझ्या शरीरामध्ये कुठेतरी मी जी भीती निर्माण करून घेतलेली आहे, रिलीज. या सगळ्याचा उपयोग गायडन्स म्हणून न घेता पूर्णतः माझ्या आयुष्याचा पूर्ण हातात त्या पत्रिकेच्याच दिलेला आहे, रिलीज.
इव्हन दो जरीही मला माहीत असलं की हे सगळं माझ्या गायडन्ससाठी आहे, हे सगळं 100% खरं नाही, तरीही मी त्याच्यावरच विश्वास ठेवलेला आहे. स्वतःवर, स्वतःतल्या ऊर्जेवर, स्वतःतल्या चांगल्या गोष्टींवर आणि या ग्रह ताऱ्यांच्याही चांगल्या ऊर्जेवर माझा विश्वास नाही. या सगळ्या माझ्या माइंडसेट सहित आज आता या क्षणी मी स्वतःला रिलीज करते, स्वतःला ऍक्सेप्ट करते, माझ्या ग्रह ताऱ्यांनाही मुक्त करते या सगळ्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्समधनं आणि स्वतःलाही मुक्त करते आणि स्वतःला प्रॉमिस करते, वचन देते, इथून पुढे हा सगळा विचार सोडून मी फक्त माझ्या आयुष्यात जे चांगलं आहे ते घेऊन पुढे जाईन. Yes, I promise to myself. I release to myself from all these negative vibrations. Yes, I promise to myself. माझ्या सुख समृद्धीची, माझ्या चांगल्या आयुष्याची, माझ्या आनंदाची मी 100% जबाबदारी घेते. ठीक. मला आता सांगा की तुम्हाला किती हलकं वाटतंय आणि किती पॉइंटनी कमी झालेलं आहे. 1 ते 10च्या पॉइंटरवर किंवा स्केलवर जर का धरलं तर किती पॉइंटनी हे पत्रिका, ग्रह तारे, हे दशा दिशा याचा सगळ्याचा जो स्ट्रेस आलेला आहे, नकारात्मकता, भीती निर्माण झाली होती मनात, ती किती पॉइंटनी कमी झाली हे मला चॅट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला उत्तर नक्की देईन. या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या गायडन्ससाठी आहेत आणि यामुळे जे मनात भीती, नकारात्मकता येते त्यामुळे होतं असं की आपण पुढे जाऊ शकत नाही. हे प्रत्येक ग्रहांच्या नुसार healing, हे hooponopono आणि EFT, mindprograming हे सगळं डेली healing चॅलेंजमध्ये आम्ही केलं होतं मागच्या आठवड्यात आणि हे वारंवार होतही राहणार आहे पुढे मागे, जशी एनर्जी असेल ग्रुपची त्याच्या अकॉर्डिंग. पण जर का तुम्हालाही ह्या healing मध्ये भाग घ्यायचा असेल आणि तुम्हालाही असं वाटत असेल की हे सगळं खूप छान आहे आणि या दृष्टीने मी आधी कधीच विचार केला नाही, मला या दृष्टीने विचार करायला हवा, असा जर का निर्णय तुम्ही स्वतःशी करत असाल आणि त्या निर्णयावर तुम्हाला जर का शिक्कामोर्तब करायचं असेल तर तुम्हाला आता कमेंट्स चॅट बॉक्समध्ये daily healing challenge admission link दिसतीये, त्या लिंक थ्रू तुम्ही आत्ताच्या आत्ता डेली healing चॅलेंजमध्ये ऍडमिशन घेऊ शकता, आमच्याबरोबर हा प्रवास सुरू करू शकता. दररोज संध्याकाळी 9 वाजता लाईव्ह सेशन असतात, सोमवार ते शुक्रवार. तुम्ही त्याबरोबर स्वतःला हील करू शकता, माइंड प्रोग्राम करू शकता स्वतःचं आणि स्वतःला एक पाऊल पुढे नेऊ शकता. पण ते डिसिजन घेणं तुमच्या हातात आहे. निर्णय घेण्याची क्षमता आपल्याकडे असते, फक्त हो किंवा नाही हे ठरवायचं आपण असतं आणि त्याच्यावरनच आपली पत्रिका चांगली का वाईट हे ठरतं. आणि जर का तुम्हाला hooponopono आणि EFTचे लेटेस्ट फ्री सेशन कधी असणार आहे याची माहिती हवी असेल तरीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंक थ्रू व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या आणि व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आलात की तुम्हाला लेटेस्ट फ्री सेशन कधी आहेत ते कळतील. खाली लिहिलेले आहे hooponopono EFT free sessions registration link, त्या रजिस्ट्रेशन लिंक थ्रू सुद्धा तुम्ही ग्रुपमध्ये या, तिथे लिंकमध्ये आलं की एक छोटा फॉर्म आहे, तो भरा आणि ग्रुपमध्ये या, तुम्हाला लेटेस्ट फ्री सेशन पण मिळेल. पण मी असं म्हणेन की आत्ताच्या आत्ता या healing व्हायब्रेशन ज्या हाय झालेल्या आहेत, ज्या क्लेन्स झालेल्या आहेत, त्या मनाला चॅनलाइज करण्यासाठी टेली healing चॅलेंजमध्ये ऍडमिशन नक्की घ्या. हा व्हिडिओ अशा कोणाला तरी शेअर करा जे सतत हे पत्रिका, ग्रह, तारे, दिवस, वार, पौर्णिमा, अमावस्या या सगळ्याचा विचार करून अतिशय फ्रस्ट्रेटेड आहेत आणि या सगळ्याचा विचार करतच राहिलेले आहेत, पुढे जातच नाहीयेत. या सगळ्यांना, कुठल्याही अशा 3 लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कारण की बघा, तुम्ही हे सगळं करण्यासाठी जे काही व्रत वैकल्य किंवा तुमच्या गुरुजींनी सांगितलेलं जे काही करत असाल ते सुद्धा मनापासून होत नाहीये, ते सुद्धा भीतीपोटी, काळजीपोटी होतंय आणि त्यामुळे त्याचा हवा तो रिझल्ट, हवा तो परिणाम आयुष्यात दिसत नाहीये. एक टार्गेट, एक टास्क म्हणून केलेलं असेल ते व्रत किंवा जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मन स्थिर आहे तर सगळं स्थिर आहे. बुद्धी जर का चॅनलाइज्ड आहे, बुद्धी जर का आपल्या ध्येयाकडे आहे, तर ते ध्येय आपल्याला मिळवण्यासाठी हे ग्रह तारे सुद्धा तथास्तु म्हणतील. याच नोटवर मी आजचा हा व्हिडिओ, हा सेशन इथेच थांबवते. Thank you so much या सेशनला एवढा भरभरून प्रतिसाद देण्यासाठी. Thank you या चॅनलला मला एवढे छान आशीर्वाद, ब्लेसिंग्स आणि छान छान कमेंट्स करण्यासाठी. Thank you.